सामाजिक अर्थसहाय्य योजनांचे जे लाभार्थी आहेत, त्याच्यामध्ये इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, तसेच संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, या सर्व लाभार्थ्यांचे जे अनुदान आहे, यापुढे आता शासनामार्फत एप्रिल 2025पासून DBTद्वारे आता सर्व लाभार्थ्यांच्या अकाउंटवर दिलं जाणार आहे. त्यासाठी सर्व लाभार्थ्यांना मी विनंती करतो की आपलं जे खाते आहे, नॅशनलाइज बँकेतलं आपलं जे खाते आहे, तर ते आपण आधार संलग्न करून घ्यावे. आणि जर ते आधार संलग्न नसेल, तर आपण आपल्या ज्या बँकेमध्ये आपलं खाते आहे, त्या बँकेमध्ये जाऊन आपलं खाते आधारशी लिंकिंग करून घ्यावं. आणि आधारशी लिंकिंग नसेल किंवा आधार अपडेट नसेल, तर आपण जवळच्या CSC केंद्रावर जाऊन आपलं आधार कार्ड हे अपडेट करून घ्यावं आणि त्याच्यानंतर सदर आधार कार्ड हे आपण बँकेशी KYC करून लिंक करून घ्यावं. त्यासाठी सर्व लाभार्थ्यांना विनंती की त्यांचं आधार क्रमांक, त्यांचा मोबाईल क्रमांक आणि त्यांचं बँक खाते क्रमांक हे एकच असावं, जेणेकरून त्या लाभार्थ्यांच्या अकाउंटवर वेळेवर अनुदान त्यांना प्राप्त होईल. तसं नसेल तर आपण आताच वेळेवर जाऊन आपण आपलं आधार कार्ड लिंकिंग करून घ्यावं, असे आवाहन मी सर्व लाभार्थ्यांना यावेळेस करीत आहे. धन्यवाद.